हलगी बहादराला एक पाचशे रुपये कोणतं दिले, माझ्या नाव लक्षात नाही, येऊन नाव सांगा तेवढं परत. आतमधली शांतता आता पाहिजे. एक मिनिट. कैलासवासी नितीन शेठ आप्पा घुले यांच्यातर्फे शरद पवार, सौरभ शेठ घुले, अजय घुले यांच्यातर्फे शरद पवार दोन हजार रुपयाचं मानधन त्यांना देण्यात येत आहे. या मैदानमधली एक आकर्षक कुस्ती, दोन्हीही सहा फूट उंचीचे पैलवान, महाराष्ट्राला परिचित, देशाला परिचित. ही कुस्ती जवळजवळ वीस वेळा झालेली आहे आणि शंभर रुपयाच्या जोडीपासून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा. बालारफी शेख, सोलापूर जिल्ह्यात खडकी गाव, आदमबाई शेख त्यांचे वडील मोठे पैलवान, गरिबीमुळं होरपळलेली माणसं. समीर शेख आणि बालारफी शेख नावं महाराष्ट्रात उदयास आली आणि त्या कुटुंबाची महाराष्ट्रानं किंमत केली. ती समोर पंढरपूर तालुक्यात चिलाईवाडी गाव, माऊली जमदाडेचं गंगावेस तालीम कोल्हापूर, मार्तंड बेलदर यांच्यातर्फे संजू भाऊ ते तुम्हाला पाचशे रुपये दिलेले आहेत. मी पोचले. पैसा खुदा नहीं है लेकिन खुदा से भी कम नहीं है. मनगटाला मनगट भिडलेला आहे, नजरेला नजर भिडलेली आहे आणि चौदंडी सुरू आहे. बबनराव नाना, नाना मी लांब का बसलोय तुम्हाला माहितीये का? हे मला सोसत नाही आता, म्हणून मी लांब बसलोय. दोघांचे मिळून दोनशे पंचेचाळीस किलो वजन आहे, त्यामुळं हलगीवाली सुद्धा लांब गेलेत आता. आता राहिलेला माल सर्व शंभर किलोच्या पुढचा आहे, त्यामुळं सावध बसा नाना. हा सन्माननीय बबन नाना बांदल सरपंच, चिंचेच्या तालमीचे नामवंत मल्ल यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे. कुबेराच्या धनसंपत्तीपेक्षा माणसाला आशीर्वाद जगायला कामी येतो. नानांनी मला आशीर्वाद दिलेला आहे, मी आपला आभार आहे. शबाश. दोघांनी एकमेकाला पाडलेला आहे. अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटलेली आहे आणि ही कुस्ती वडाच्या वाडीला पुणे जिल्ह्यात घेतलेली आहे. एक लाखाची कुस्ती पांडवनगर तर्फे ही कुस्ती आहे. कौतुक आहे पांडवनगरचं.
पापण्या मिटूच नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. पांडवनगर तर्फे शरद पवार पैलवानला, कारण शरद पवार पैलवानला या वडाच्या वाडीला मैदान फार मोठं व्हावं ही त्यांची इच्छा आहे आणि म्हणून सकाळपासून ते गेली पंधरा दिवस झाले या गावची जी थोर माणसं आहेत त्यांच्या पाठीमागं कुस्त्या जोडण्यासाठी आणि खट्ट कुस्त्या जोडून देण्यासाठी त्यांनी फार मोठी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे. आपल्या तालमीतला पैलवान, महाराष्ट्रातले पैलवान मोजके घेतले, सर्व प्रसाद वाटण्याची जबाबदारी त्यांच्या हातात दिली, म्हणून सर्व प्रसाद एकट्याने खाल्ला नाही, विविध तालमीतले मला घेतले. शरद पवार पैलवानला पांडवनगर तर्फे दोन हजार रुपये. दोन्ही खांदे जमिनीला टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही, संदीप वांजळे सर जाहीर करतात. चंद्रकांत मोहोळला दीड हजार रुपये सुभाष पांडुरंग घोले यांच्यातर्फे. सर्वांचं कौतुक करणार हे गाव आहे.
उंबरेगावचे आपले भैरवाचे मानकरी आदरणीय अरुणजी आंबेकर यांच्या या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
माऊली जमदाडे पैलवाननं कब्जा घेतलेला आहे.
फेटा बांधा.
शंभर गदा आहेत, शंभर पुढे रेकॉर्ड केलंय माऊली जमदाडेनं. कधी काळी या बालर पेशेकला सायकल नव्हती मैदानाला जायला, आज माऊली जम बालार पेशेकर तीस लाखाची इनोव्हा गाडी आहे. गरीबाच्या पोराला की याच्यापेक्षा काय आनंद असू शकतो. पांडवनगर तर्फे मला कॉमेंट्रीसाठी एक हजार आणि गदालो आणि संदीप वांजळेंना एक हजार रुपये. ओ ब ब ब ब ब ब ब टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ बोलो बजरंग बली की. बजरंग बलीचा जयघोष द्या की आपण कोरोनात वाचलोय सर्वजण. सर्वांना विनंती आहे, बजरंग बलीचा जयघोष मोठ्याने द्या. आवाज येतोय का वरती? सर्वांनी हात वर करा, बोलो बजरंग बली की. आवाज आला नाही हो, आवाज आला पाहिजे. देवानं आपल्याला जीभ दिली आहे, नाक दिले श्वास घेण्यासाठी, कान दिले ऐकण्यासाठी. हे इंद्रिय ज्याला नाही त्यालाच माहिती आहे. बोला की जरा बोला, आपण मुक्त नाही, बोला. बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. मैदान तापले. बाबा बानेकर एक नामवंत पैलवान, पैलवान बाळासाहेब बांदल यांच्यातर्फे एक हजार रुपये. उद्योजक नवनाथ सेठ लोखंडे यांच्यातर्फे एक हजार रुपये.
उंडरीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय सुभाष घुले पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपये. याला दान म्हणतात. संदीप वांदळेंना लक्ष्मण सेठ बांदल सरपंच यांच्यातर्फे एक हजार रुपये.
हलगीवाले हलगीवाले
हे घ्या संदीप सर, एटीएम तापले आता.
हलगीवाले.
सर्व पाहुणे आम्ही आम्ही पाहुणे जाय. देणारानं देत जावे, घेणारानं घेत जावे. गंगावेस तालमीनं फार मोठा पराक्रम केलेला आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा, ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर हरिश्चंद्र बिराजदार मामा. ओ ओ ओ ओ ओ ओ गदालोड बा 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 गदालोड. आणि सुंदर कुस्तीमध्ये महाराष्ट्राचा खली बालारफी शेख विजय. टाळ्या करा जोरदार पत्रकार बंधू. गदालोड डावावरती बालारफी शेख विजय.